जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण त्या काकाकडे आलो आहोत, त्यांचं फार्म आहे. तुमचं ऍड्रेस आणि फार्मचं नाव वगैरे सगळं सांगा.
अ, नमस्कार, अ, मी अ, श्यामचंद्रराव सोनटक्के, अ, नैसर्गिक शेती करतोय. दोन हजार एकवीस ला राज्य सरकारनं आपल्याला अ, सेंद्रिय शेतीचा कृषी भूषण पुरस्कार दिलेला आहे. या ठिकाणी आपण अ, सुभद्रा गोपालन केंद्र, अ, म्हणजे सुभद्रा गोपालन केंद्र म्हणजे देशी गाईचं अ, संवर्धन आणि गोपालन या ठिकाणी करतोय आपण.
आपल्याकडे किती गाई आहेत जवळपास सर्वजण?
अ, जवळपास आपल्याकडे वीस गायी आहेत.
हम्म.
अ, एकूण बत्तीस जनावर आहेत, त्याच्यापैकी वीस गायी आहेत.
हम्म.
त्याच्यामधल्या सतरा गायी हे देवणी जातीचे आहेत आणि तीन गायी हे आपल्या लाल कंधारी आहेत.
हम्म. हम्म. आपला शेत किती आहे, जमीन वगैरे?
अ, जवळपास आम्ही तिघ भाऊ आहोत, एकत्र कुटुंब आहे.
हा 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 नव्वद एकर शेती आहे.
जवळजवळ नव्वद एकर शेती आहे.
तुम्ही सर्व शेती अजून हे अं, नैसर्गिकरित्याच करतात?
अ, जवळपास दोन हजार सोळा पासून आपण अ, आज दहा वर्ष झालं पूर्ण टोटली नैसर्गिक शेती करतोय.
हा हा हम्म. आता कसं आहे, पशुपालन करायचं म्हणलं तर सर्व ले- अं, सर्व शेतकऱ्याचं एकच म्हणणं असतं की दूध आणि दुधाकडे जास्त लक्ष देतात. तर तुम्ही आता हे गायी आहेत गावरान आपल्या, जे देवणी लाल कंधार असतील, त्यांच्यापासून दुधाचं उत्पन्न कमी आहे, तर तुम्ही यांचा कसा उपयोग करता?
आता आम्ही हे जे देशी गोपालन केलेलं आहे ते आपल्याला नैसर्गिक शेतीला त्याचं शेण आणि गोमूत्र, आम्ही दुधापेक्षा शेणाला आणि गोमूत्राला जास्त महत्व देतोय आणि ते आम्हाला शेतीला पूरक म्हणजे जीवामृत करण्यासाठी आपल्याला शेण आणि गोमूत्र लागतंय.
हम्म. हा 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 हा
त्याच्यामुळे या गायी ते आपण तेवढ्या पैसे सांभाळतोय आणि आमच्या हे अं, वडिलोपार्जित परंपरेनुसारच गायी आहेत, आम्ही याच्यातलं विकत घेतलेल्या गायी नाही.
हम्म. हा हा ते वासरं वगैरे लहान आहेत, ते काही एक टक्का वगैरे सेल वगैरे करतात?
अं, गोरे असले तेवढे विकतोय आणि कारवडी आम्ही इथंच जतन करतो.
हा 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 तुमचे काही प्रोडक्ट असतील ना?
हा, आता याच्यामधून जे आम्ही उत्पादन केलेला जो माल आहे अं, विषमुक्त शेतीमधून, नैसर्गिक शेतीतून, तो माल आम्ही त्याच्यावर प्रोसेसिंग करून म्हणजे मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, हरभरा असेल, याच्या डाळी करूनच विकतोय.
हा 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 हम्म. हा हा
साळी तीन प्रकारच्या पिकवतोय आपण, आंबेमोहर असेल, गावरान असेल, बासमती, त्याचे तांदूळ काढूनच विकतोय.
हा हा
पिवळी ज्वारी असेल, बडी ज्वारी असेल, खपली गहू असेल, हे टोटली इथूनच मार्केटिंग करतोय आपण.
हा बरं, त्याच्या आपल्या आता हे फवारण्या वगैरे होतात, हा फवारण्या करतात लोक, शेतकरी वगैरे फवारण्या करतात, त्याच्यामध्ये नाही ह्यांच्या ह्या नैसर्गिक शेती जी करतात त्यामध्ये काय फरक आहे?
अं, याच्यामध्ये कसं आहे, रासायनिक खतं आणि औषध वापरून आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो कर्ब एकदम झिरो पॉईंटवर आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण अं, या जनावरांचं जे काही शेणखत आहे ते आपण जनावर न ठेवल्यामुळं आपल्या शेतावर शेणखत जात नसल्यामुळं आपला सेंद्रिय कर्ब कमी होत आहे आणि रासायनिक खताचा भरमसाठ वापर झाल्यामुळे जमीन सुद्धा नापीक होत चाललेली आहे.
हम्म. हा. हम्म. हा हा जमिनीचा पीएच वगैरे काही होत चाललाय का जास्ती उलाला?
हा हा त्याचा पीएच कमी होत चाललाय, त्याचं सेंद्रिय कर्ब कमी होत चाललाय.
हा हा.
आणि आणखी अशी जर परिस्थिती राहील तर दहा वीस वर्षात जमिनी बंजर पडतील, त्याच्यात नापीक होईल.
हा हा. तुमच्याकडे आता काही फळबाग वगैरे काही केले का तुम्ही शेतात?
आम्ही फळबाग नाही, आमच्याकडे कडधान्य आणि तृणधान्य हेच पिकवतोय आपण.
हा हा. शेत आता शेणखत वगैरे क- तयार करता का? शेणखत, गांडूळ खत वगैरे काही?
अं, शेणखत तयार करतोय, अं, सेंद्रिय शेणखत तयार करतोय. गांडूळ खत गांडूळ खत तयार करण्यापेक्षा अं, गांडूळ आमच्या शेतामध्ये जास्त तयार झालेले आहेत.
हा हा. हा हा.
कारण रासायनिक खत आणि औषधं वापरण्यात आले की तुमच्या आपोआपच गांडूळ हे पाच अं, फुटाच्या खाली आहेत ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये, आणि ते वरी आणायचं झालं तर आपण रासायनिक खत वापरले की ऑटोमॅटिक सेंद्रिय खत वापरल्यानंतर आपलं हे अं, शेणखत वापरल्यानंतर ऑटोमॅटिक वरी गांडूळ येते.
हा हा हा. हा, ते आहे ना. हम्म.
आता आमच्या शेतात कुठेही बघा तुम्ही, गांडूळ टिकाव मारलं तर गांडूळ निघते.
हा. आता या गाईचं शेड्यूल कसं आहे तुमचा? म्हणजे चारा टाकणे किंवा पाणी पाजवणे, तर याचा शेड्यूल कसा आहे दिवसाचा?
आता शेड्यूल दिवसात दोन तीन टाइम तीन टाइम आपण सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी.
हा हा.
अं, असं काही मला वजन करून असं काही त्याला हे टाकत नाही.
हा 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 हा.
आपली जी जुनी परंपरा आहेत आमचे पिताजी ते त्याचं सगळे सांभाळ करते.
हा हा.
अं, त्यांना जेव्हा चारा टोकत तेव्हा टाकते.
हम्म, हम्म. अच्छा, पुन्हा बाहेर वगैरे काही सोडायची पद्धत काय आहे तुमच्याकडे? गाई म्हशी आहेत?
अं, अलीकडे मॅन पॉवर कमी असल्यामुळे सोडायचं जातं. इथं आपल्याला मुक्त गोठा करायचा चाललंय बाजूला.
हा हा.
अं, दिपाळीनंतर पूर्ण टोटल जनावर सगळे ते मुक्त गोट्यामध्ये सोडायचे आणि जीवन आलं की इकडे मध्ये घ्यायचे, असं नियोजन चालू आहे.
हा हा. हम्म, हम्म. तुमच्याकडे दूध वगैरे काही विकता मार्केटमध्ये का वासरच वगैरे पाजून?
आता अं, नाही, आम्ही काय करतोय आता, ही आपल्या देशी गाईत पहिलाडू आहेत, त्याच्यामध्ये एक लिटर दीड लिटर असं दूध देणार आहेत.
हा
आमचं कुटुंब मोठं असल्यामुळे आम्हाला दूध तूप हे घरीच लागते.
हा हा.
आम्ही गायचं दूध तूप विकत नाही.
म्हणजे दे- देशी गाईचं दूध बी घरीच यूज करता आणि तूप बी घरी तयार करतात.
तूप हा घरी घरीच यूज करतो.
हा, तर सेलिंग करायचं म्हणलं तर तुमच्या मते मार्केटला किती जाईल ते
ते शंभर रुपये लिटर आपल्याला आता मागलेत लोक दूध.
दूध? आणि तूप वगैरे म्हणलं तर
तूप तर ते दोन हजार रुपये लिटर, दोन हजार रुपये लिटर पर्यंत जाऊ शकते आपण विकली.
दोन हजार. हा हा.
हम्म.
तर तुमच्याकडे आता शेतामध्ये म्हणलं तर मॅन अं, कामासाठी अं, माणसं वगैरे असतील ना?
हा, राहतेत मजूर राहतेत.
हा. तर आता इथं प्रोसेसिंग वगैरे कशी करतात ते?
ते तुम्हाला दाखवतो. आम्ही जे काही आता इथे एक माऊली दाल मिल म्हणून आहे आष्ट्याच्या जवळ, तिथून आपल्या सगळ्या डाळी करून आणतोय.
हा हा. हा हा.
आणि अं, आपले तांदूळ काढायची मशीन आपल्याकडे आहे, तेल काढायची मशीन आपल्याकडे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अं, करडीचं तेल असेल, शेंगदाण्याचं तेल असेल, त्याचे तेल काढतोय.
हा हा.
आणि श- ह्याची तांदळाची मशीन आपल्याकडे आहे.
हम्म,
ज्वारीची शॉर्टिंग करून आणतोय उदगीरला नेऊन.
हम्म, हम्म.
त्याची प्रोसेसिंग केल्याशिवाय आपण विकतच नाही.
त्या प्रोसेसिंगच्या पलीकडे साईडला आहे का?
पलीकडे आहे साईड, तुम्हाला दाखवते.
चालतंय, ठीक आहे. फवारायचं वगैरे काय तुम्ही?
हा, आता आम्ही काय करतोय की आमच्या नैसर्गिक शेतीला बीज प्रक्रिया करायच्या सुरुवातीपासून ते अं, काढणीपर्यंत आम्ही गाईच्या आपला बियाला फक्त गोमूत्र लावून बीज प्रक्रिया करतो आणि गोकृपामृत.
हा. हम्म. हा हा. हम्म, हम्म.
हेच बीज प्रक्रियासाठी पेरते वेळेस फक्त एका बॅगला शंभर ते दोनशे एम एल गोमूत्र लावून त्याचं बीज प्रक्रिया करतो,
म्हणजे पेरते वेळेस हम्म. हो, म्हणजे शंभर ते दोनशे एम एल वापरायचं आणि हा पेरायचं ते.
वापरायचं आ- आणि त्याला पेरायचं डायरेक्ट.
हा.
आणि त्याच्यानंतर मग पंधरा वीस दिवस झाले की आपण त्याला लिंबोळी अर्कची फवारणी करतो.
हम्म, हम्म. हा हा.
कडुलिंबाच्या जे लिंबुळ्या जे आहेत ती उन्हाळ्यामध्ये कच्च्या लिंबुळ्या जमा करून तीन किलो लिंबुळ्या, एक लिटर एक किलो गूळ, दहा लिटर पाणी, हे चाळीस दिवस त्याच्यात भिजू घालतोय.
लिंबू अं, लिंबोळी राहते. हम्म. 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 हा हा.
लिंबुळीची चटणी करतोय आणि ते भिजू घालून ते मग एका एकरसाठी त्याची स्प्रे घेतो आणि
हा हा. एका एकरसाठी ते प्रमाण कसं यूज वापरतात?
ते शंभर लिटर दहा लिटर पाणी शंभर लिटर पाण्यात टाकतो. ती जे आपण लिंबुळी अर्क तयार केलं आहे दहा लिटर मध्ये, ते शंभर लिटर पाण्यात टाकून त्याचा स्प्रे करतो आणि त्याच्यानंतर मग जीवामृत तयार करतोय.
हा हा. हा हा. हा हा. जीवामृत कशाला तयार कर?
जीवामृतला जीवामृत म्हणजे डीएपी आपल्या शेतकऱ्याची.
हा हा.
जीवामृतला शेण लागते दहा किलो, दहा लिटर गोमूत्र लागते ताजं आणि दोन किलो गूळ, दोन किलो बेसन पीठ, एक किलो बांधावरची माती, एक दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये त्याला तीन दिवस सकाळ संध्याकाळ ढवळलं तर तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला चांगल्या प्रकारचे एक एकरला डीएपी वापरल्यासारखं वापरू शकतो आपण.
हम्म. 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 हा हा. हा. हा.
ते यूज करतोय. पुन्हा गोकर्पा अमृत म्हणून आहे ते वापरतोय.
हम्म.
म्हणजे सगळ्या निविष्ठा हे घरीच तयार करतोय आणि तेच वापरतोय शेतामध्ये.
हा हा.
आम्ही बाहेरचं काहीच विकत आणत नाही.
बाहेरचं काहीच खात, रासायनिक खात काहीच यूज वापर करत नाही.
रासायनिक रासायनिक तर नाहीच नाही, सेंद्रिय सुद्धा वापरत नाही.
हा हा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्याच्या जमिनी असतील किंवा आता रासायनिक फवारणी केली आहे आणि तुमचं सेंद्रिय तुम्ही स्वतः तयार केला, ह्याच्यामध्ये उत्पन्नाचं कसं दिसून येते म्हणजे तुम्हाला?
आता उत्पन्नामध्ये सुरुवातीला याचं उत्पन्न दहा वीस टक्के कमी येते तीन चार वर्ष, आणि पुन्हा मग चौथ्या पाचव्या वर्षापासून टोटली जवळपास या रासायनिक शेतकऱ्यावरच उत्पन्न येत जात आहे.
हम्म. हा. हा हा. म्हणजे रासायनिक शेता जेवढी फवारणी
समजा दहा पोते त्यांना निघत असली तर आज आपल्याला सुद्धा नऊ दहा पोते निघतात,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तेवढंच लेवल आहे, फक्त जमिनीची धूप वगैरे होत नाही, जमीन खराब होत नाही.
लेवल तेवढंच. जमीन जमीन निरोगी झाली तर तुम्हाला एक्झाम्पल उदाहरण देतो मी की करोनाच्या काळामध्ये करोना कोणाच्या जवळ गेला?
हा. हम्म.
जो माणूस त्याचा आजार पण आहे किंवा दष्टपुष्ट नाही, एखादी त्याची तब्येत ही आहे, त्या लोकांना जवळ गेला, वीक आहे अशा लोकांना.
हा हा. ठीक आहे. हा हा. हा
आणि जे ज्याची तब्येत तंदुरुस्त आहे, निरोगी आहे, सशक्त आहे, त्याच्याजवळ करोना गेला नाही.
हा.
तसं जमिनीचं आहे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर वाढला, जमीन बलवान झाली, त्याच्यावर म्हणजे बुरशीचा किंवा किडीचा अटॅकच येत नाही.
हा. हम्म, हम्म. हा हा.
आणि जेवढ्या काही बियाणं असतील ते सगळे आपण गावरान वापरतो.
हम्म.
जे गावरान बियाण्याला जास्त याचा अटॅक येत नाही किडीचा.
हा हा.
रास जे काही संकरित बियाणं आहेत त्या संकरित बियाणं रोग घेऊनच येतोय.
हा. हम्म.
जे जर्सी गाय आहेत, आता तुम्ही डॉक्टर आहात, ते जर्सी गायला जसं जास्त आजार हा तसा आपल्या गावरान गायला आहे का नाही, तसा प्रकार आहे जमिनीत सुद्धा.
हा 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 हा. जर्सी गायला जास्त आजार आहे. नाही नाही. हा.
त्याच्यामुळं आम्ही आता जवळपास आमची जमीन एकदम बलवान झालेली आहे, दहा वर्षापासून आम्ही करतोय,
हा हा. म्हणजे तुमचं सर्व ह्या जनावरांचं जे काही आहे विष्ठा वगैरे असेल किंवा लंपी असेल ते ते सर्व स्वतःच्या शेतात यूज करतात.
ते सगळं वापरतोय आपण शेतामध्ये युज करतो.
त्याचा वापर तेवढा जनावरांचा एवढाच आहे. तुमची प्रोसेसिंग वगैरे काय करतात तिकडे?
हा बस. आता आम्ही दूध एक दीड लिटर निघते, दहा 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 जे काही दहा लिटर दूध निघेल दिवसभरात, ते सगळं दूध आपण घरीच वापरतोय.
हा हा हा. आता जे काही प्रोसेसिंग आहे ते आपण दावा.
कशाची प्रोसेसिंग आहे?
आता हे जीवामृत आपण जे डीएपी जे वापरतोय त्याच्याऐवजी आपण हे जीवामृत डीएपीचं डीएपी पेक्षा फास्ट काम करतोय.
हा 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 हा
तर आपण हे पृथ्वीराज म्हणून सलरी फिल्टर आहे, म्हणजे जीवामृत शोधण्यासाठी जे अडचण येत होती अगोदर आम्ही दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये करायचं आणि कपडा घेऊन त्याला गाळायचं.
हा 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 हा
पण आता हे या कंपनीनं हे जीवाम जीवामृत सलरी फिल्टर हे तयार केल्यामुळं ह्याच्यामध्ये जवळपास अकराशे लिटरचं आहे.
हा हा हा
ह्याच्यामध्ये वीस किलो शेण, वीस लिटर गोमूत्र, अडीच किलो गुळ, अडीच किलो बेसन पीठ आणि एक किलो माती आणि बाकीचं पाणी.
हा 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 हम्म हम्म
हे कंपनीचं हे याला एवढं हे फिक्स याचं हे करून दिलेलं आहे.
हा हा म्हणजे ते सिस्टीम तशीच बसवलेली.
याला सिस्टीम बनवली आहे त्याने.
हा
आणि सकाळ संध्याकाळ हे पाच ते सहा दिवस त्याला फिरवायचं, स्वतः फिरवायचं स्वतः फिरवायचं.
हम्म. आपण स्वतः फिरवायचं का ते?
हे स्वतः जर फिरलं तर आपल्या शरीराचा व्यायाम होते, आपल्या पोटाचा घेरा वाढत नाही.
हा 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 हा
मग हे सकाळ संध्याकाळ ढवळलं तर आपल्याला सहाव्या दिवशी सहा आठशे लिटर, अकराशे लिटरचं हे ड्रम आहे, आपल्याला आठशे लिटर जीवामृत तयार मिळते आणि ते आपण तीन एकरला चार एकरला वापरू शकतो.
हा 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 तिकडे हा
आणि दोन्ही आपले तेच आहे, जीवामृत ड्रमच आहे,
हा हा म्हणजे एक जर तयार केलं आठशे लिटर तर चार एकरला चालतं.
चार एकरला चालू शकतो,
दोन जर तयार केलं तर तुम्ही आठ एकर एक आराम.
आठ एकर एक एक एप्रिलला आठ एकर होऊन जाते.
हा हा तुमच्याकडे हे दोनच सिस्टीम आहेत आता इथे दोन.
हे दोन सिस्टीम आता हे जीवामृतसाठी.
हा
पलीकडे आपले ते गोकृपा अमृतचं आहे, तुम्हाला दाखवतो तिकडे.
हा चला तिकडे पोहोच ड्रम.
आता बघा हे आपण हे जे ड्रम आहेत आमचं हे नैसर्गिक शेतीचं हे कीटकनाशकचं भांडार आहे.
हा हा हा
हे आहे लिंबोळी अर्क, म्हणजे आपण कच्च्या लिंबोळीपासून आपण हे अर्क तयार केलेला आहे.
हा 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 हा
म्हणजे याचा फॉर्म्युला कसा आहे, तीन किलो कच्ची लिंबोळी, एक किलो गुळ आणि दहा लिटर पाणी.
हा हम्म.
हे जवळपास चाळीस दिवस याला सोड द्यायचे आहे, कारण याची चटणी करून आपण ह्याच्यामध्ये तीन किलो गुळ, तीन किलो लिंबोळी, एक किलो गुळ आणि दहा लिटर पाणी.
हा हा हम्म हम्म
आपल्याकडे क्षेत्र जे असल्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात करतो, तर ते तीन किलोचा फॉर्म्युला एक एक एकरसाठी वापरू शकतो आपण.
हा हा हम्म
हे पंधरा दिवसाला म्हणजे पेरणी केल्या पंधरा दिवशी आपण ह्याची फवारणी करतो.
हम्म
आणि ते कशापायी करायची पहिली फवारणी, आता अलीकडं आपल्याकडं चक्री भुंगा आणि खोडकिळीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म. हा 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 हा
जर ह्याची जर फवारणी केली तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कंट्रोलमध्ये येते खोडकिळा आणि चक्री भुंगा.
हम्म हम्म हा हा
त्यामुळे आपण ही पहिली फवारणी करतोय. हे लिंबोळी अर्क आहे, कच्च्या लिंबोळीपासून बनलेला अर्क आहे हा. हे लिंबोळी अर्क करायची प्रोसेस जी आहे ते आहे तीन किलो कच्ची लिंबोळी, एक किलो गूळ आणि दहा लिटर पाणी.
हा
कच्च्या लिंबोळ्या घ्यायच्या आणि त्याला कुटायची, चटणी करायची आणि हे कंप्लीट चाळीस दिवस भिजू घालायचे.
हम्म.
आणि चाळीस दिवसानंतर तुम्ही एक एकरसाठी म्हणजे दहा लिटर शंभर लिटर पाण्यात टाकून फवारू शकता.
हा
आता हे आपण हे मोठे ड्रम आहेत, आपल्याकडे क्षेत्र जे असल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात तयार करतो.
हम्म.
आणि हे फवारणी आम्ही पंधरा या दिवशी करतोय, पेरणी केल्या दोन पानावर पीक असले की त्याच्या त्याच्यामुळं आपल्याकडं खोडकिळी खोडकिळीचा जो प्रादुर्भाव वाढलेला आहे, चक्री भोंगा जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के याच्यामुळे कंट्रोल होते.
त्याचा फायदा काय आता? हम्म.
आम्ही गेल्या दोन वर्षापासून याचा वापर करत आहोत आणि त्याचे रिझल्ट बघत आहोत.
हा
या लिंबोळी अर्कचा. आणि त्यानंतर आपण हे बुरशीनाशक म्हणून आपल्याकडे आता कीटक किडीपेक्षा बुरशीचा जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्या पिकावर, त्याच्यामुळे आपल्याला जमिनीतून आणि वरून बी स्प्रे.
हम्म. हा हा. हम्म.
हे गोकृपा पण गोकृपा अमृत म्हणून आहे, हे गुजरातचे गोपालभाई सुतारिया जे की मोठी हिऱ्याचे व्यापारी होते, त्यांनी सगळं ते हे सोडून त्यांची हे आपलं गीर गोशाळा म्हणून आहे अहमदाबादला, बनशी गीर गोशाळा, त्या गोशाळेमधून आम्हाला हे गोकृपा अमृत मिळालेलं आहे.
हा हा. हम्म. हम्म. हा हा. हम्म. हा.
तर हे एक लिटर गोकृपा अमृत जे की पंचगव्यापासून बनलं आहे, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आहेत विविध प्रकारच्या, एक ऐंशी प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत.
हम्म. हम्म. हा हा.
आणि दोन लिटर ताजं ताक आपल्या देशी गायचं आणि दोन किलो गुळ आणि दोनशे लिटर पाणी घेतलं, सकाळ संध्याकाळ पाच ते सहा दिवस असं काठीने जर ढवळलं तर हे तुम्हाला एक चांगल्या प्रकारचे एक एकरसाठी बुरशीनाशक म्हणून आपण त्याचा वापर करतोय.
हम्म. हम्म. हा. हा. हा.
ते फवारल्यामुळे आपल्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा होतोय आणि पानाची साईज वाढवणं, आपल्या दाण्याची साईज वाढवणं याचं काम हे चांगल्या पद्धतीने करते. गेल्या चार वर्षापासून आपण हे गोकृपा अमृत वापरतोय. आणि याच्यानंतर आपण बेलरस पण तयार करतोय बेलाच्या पावसात.
हे प्रमाण काय, याचं प्रमाण काय वापरतात?
याचं आपण हे दहा लिटर जे हे आहे ते आपण जे तयार करतोय गोकृपा अमृत, हे दोनशे लिटर एक एकरला वापरतोय आपण.
हा. हे एका एकरला एवढं
एकरला फवारणी वाटे किंवा एका पंपाला आपण जर पाठीवरला फवारणार असाल तर दहा लिटर पंपाला तीन ते पाच लिटर टाकून आपण फवारू शकतो, म्हणजे पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी किंवा तीस सत्तर टक्के बी वापरू शकतो.
दोन. हा. हा. हम्म. हा. आता हे किती दिवस व्हायचं असंच?
हे किती दिवस याला मल्टिप्लाय, याला एक्सपायरी नाहीच, किती दिवस ठेवू शकतो वापरू शकतो आपण.
हा हा. हम्म.
फक्त सावलीला ठेवणे आणि याच्यावर झाकायचं नाही, असं वर्ग टाकून ठेवणे, एवढं करू शकतो.
हा हा. आता पलीकडले ते काय कशाचे तर?
हे आपलं हे आहे बेलरस म्हणून आहे.
हा
आपण जे पोटॅश, आपल्याला जे पोटॅश लागते, हो का, बेलाचे फळ आहेत मध्ये दिसले का, हे बेलरस म्हणून आपण आपल्या जे महादेवाला आवडतंय पान आहे, बेलाचं पान आहे, त्याचे जे फळ आहेत हे शिवरात्रीला, महाशिवरात्रीला आपल्याला बेलाचे फळं मिळते.
हा. हम्म. हा हा. बेलाच्या ब- हा हा. हम्म.
ते तीन किलो फळं घ्यायचे, एक किलो गुळ आणि दहा लिटर पाणी, त्याला वीस दिवस ठेवायचं.
हम्म. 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 हा.
हे करून एक चांगल्या प्रकारचं पोटॅश आपण एक एकरला वापरू शकतो. आम्ही आपलं नैसर्गिक शेतीचा फॉर्म्युलाच काय, एक तीन दहा, कुठलीही घ्या तुम्ही, एक किलो गुळ, तीन किलो लिंबाचा, कडुलिंबाचा फळ असेल किंवा बेलाचं फळ असेल, कुठलेही घेऊया तुम्ही, ते आपण या पद्धतीनं आपण या सिस्टीमला वापरतोय.
हा. हा. हम्म. हा. हा.
आपण आता गेल्या दहा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत आणि कुठल्याच केमिकल आपण बाजारातलं विकत आणणं आणि सेंद्रिय सुद्धा बाजारातलं विकत आणत नाही.
हम्म.
आम्ही जे काही आता तुम्हाला बॅलर एवढे दिसतात ते सगळे आपल्या निविष्ठा बनण्यासाठी आणि हेच आपण वापरतोय.
हा हा. हा हा. हम्म.
आणि आपण आमचं म्हणजे आपलं बी आरोग्य आणि कुटुंबाचं आरोग्य आणि आपल्यापासून जे घेऊन जाणारे माल आहेत त्यांचं सुद्धा आरोग्याचं निरोगी राहावं म्हणून आपला हा प्रयत्न आहे.
हा. हा हा. हा.
हे काय?
हे लिंबुळे आहेत, कच्च्या लिंबुळ्या. आपण ते जे तुम्हाला लिंब लिंबुळी अर्क म्हणलं ना, ती कच्च्या लिंबुळ्या काढून पुन्हा ती शोधलं शोधून ठेवलेला आहे अर्क.
हा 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 हा
आणि आता ह्याचं सुद्धा आपण वाळल्यानंतर याचं पावडर करून आपण खाली जमिनीतून खत म्हणून वापरतो.
ह्याचं पावडर पण अं, तयार करून वापरतो.
हा, याचं पावडर करून वापरतो, प्रोसेसिंग करून.
हा. ह्याच्यावर प्रोसेसिंग वगैरे करून.
याची प- ते ग्लेंडर आहे आपल्याकडं, त्याला ते मिक्सर मध्ये टाकून याचे चु- वाळल्यानंतर चुरा करून हे करतोय आपण.
हा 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 हम्म. आता
हे बघा.
किती दिवसाचं आहे सोयाबीन?
सोयाबीन आता बघा ह्याला अं, हे सोळा सतरा जूनची फवारणी आहे, म्हणजे आपलं पेरणी आहे.
हा हा
हे बघा. त्याचं चालू आहे का ते?
हा, चालू आहे.
चालू लाईव्हच आहे.
हा
बघा, हे याला फक्त आपण दोन फवारण्या केलेत.
हा हा
एक अं, लिंबुळी अर्क म्हणजे जे पीक पंधरा दिवसाचं असताना ह्या सोयाबीनला, आणि त्याच्यानंतर एक जीवामृतची फवारणी केली, दोन फवारण्याच.
हा हा हम्म.
आता आपल्याकडं या दहा पंधरा दिवसापासून पाऊस जास्त मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे आता गोकृपा अमृतची फवारणी करायची आमची राहिली याची.
हा हा
आम्ही तीन ते चार फवारण्या हेच करतोय, लिंबोळी अर्क, जीवामृत, गोकृपा अमृत आणि बेलरस या सगळ्या याची एक फवारणी करतोय.
हा बेलरस. हम्म.
अं, या पद्धतीचं सोयाबीन आहे.
आणि खात वगैरे कोणता म्हणलं तर?
याला काहीच नाही, याला अं, हे आपला शेणखत, शेणखत एकरी चार आले हे शेणखत आता असं दिसलंय ना इथं.
हा, शेणखत घालायचं ना? हा, ते शेणखत आहे ना?
हा, शेणखत.
हम्म. पीक तर नंबर एक दिसलेलं आहे.
आता मूग आला, हे बघा, एवढ्या मुगाला शेंगा लागले तिथं रस्ते.
कशाचे? हरभऱ्याची आहे ना?
हा हा.
हरभऱ्याची डाळ. सोनटक्के नैसर्गिक शेती लोहारा. हे हरभऱ्याची डाळ कसं रुपये किलो जाते?
हे एकशे दहा रुपये किलो विकतो आपण, एक किलोच आहे.
कितीचं पॅकेट आहे? एक किलोचं. आणि ही?
आणि हे मुगाची डाळ आहे दोनशे रुपये किलो.
हम्म.
हे आपल्या गावरान मुगाची डाळ आहे.
हा हा
आपण होता येईल तेवढे जेवढे काही आपल्या गावरान व्हरायटी तीच यूज करतोय.
हा
गावरान मूग असेल, गावरान तूर असेल.
हम्म, हम्म.
आपल्या जर तुरीची डाळ खाल्ली, लाल गावरान सुशीला म्हणून आहे, अजिबात पित्त होत नाही.
हा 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 हा
त्याचं कारण म्हणजे आपण त्याला खत न वापरल्यामुळे, कारण खतामध्ये जास्त गरमी राहते आणि त्या गरमीमुळे ऍसिडिटी वाढते.
हा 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 हा
त्यामुळे आपल्या तुरीच्या डाळीमुळे आम्ही ग्राहकाला सांगतोय की आमची डाळ खावा, तुम्हाला अजिबात ऍसिडिटी होणार नाही.
हम्म. हा हा
त्याच्यामुळे आपण सगळ्याच प्रकारच्या डाळी या ठिकाणी असतील.
आता तूर तुरीची डाळ अं,
तुरीची डाळ या ठिकाणी आहे,
हम्म.
ही तुरीची डाळ आहे.
हे तुरीची डाळ हे कसं रुपये किलो विकता?
हा. हे दोनशे रुपये किलो, हा किलो.
दोनशे रुपये किलो.
आणि हे हे पिवळी ज्वारी आहे, ही पिवळी ज्वारी हे आपण साठ रुपये किलो विकतो.
ह्याच्यात हे पिवळी ज्वारी. हा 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 हा
अं, परत ही बडी ज्वारी हे पंचेचाळीस रुपये किलो विकतो आपण, पंचेचाळीस रुपये.
हा पंचेचाळीस रुपये किलो. क्वालिटी पण चांगली आहे.
हा, हरभरा डाळ.
ह्याच्यात काय हे हरभऱ्याची डाळ आहे ना? हम्म.
ही उडीद डाळ आहे, ही उडीद डाळ आहे, हे एकशे नव्वद रुपये किलो विकतो.
हा हा एकशे नव्वद.
हम्म.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तीळ आहे, तीळ हे दोनशे रुपये किलो विकतो तीळ आपला.
हा हा ह्याच्यामध्ये काय?
हे अं, इकडे खपली गहू आहे.
ही खपली गहू आहेत का?
हे खपली गहू शंभर रुपये किलो विकतो हे खपली गहू.
हा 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 हा. त्याच्यामध्ये काय?
हे ज्वारीचं आहे.
ज्वारीचं का?
हा, त्याच्यामध्ये डाळ आहे, मुगाची डाळ आहे.
ह्याच्यामध्ये मु- मुगाची डाळ आहे ना?
हे जवळपास आपल्या ताटामध्ये जेवढं काही आपल्याला अं, लागतंय अन्न, तेवढं सगळं अन्न आपण या ठिकाणी पिकवतोय.
हा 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 हा.
लसूण असेल गावरान, अं, कांदा असेल, अं, हे सगळ्या डाळी, मूग, उडीद, तूर, हरभरा डाळीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
आणि याच्यामध्ये ज्वारीमध्ये पिवळी ज्वारी, बडी ज्वारी.
हम्म.
पिवळ्या ज्वारीचं वैशिष्ट्य काय? आपले पूर्वज पहिलं म्हणजे आपले आजोबा पिवळी ज्वारीच खात होते.
हा हा हा.
त्याचं कारण काय होतं की कावीळ असेल, याच्यामध्ये थोडं कडवटपणा असते आणि ती कडवटपणा असल्यामुळे कावीळसाठी आणि शुगरसाठी एकदम लाभदायक ज्वारी आहे ही पिवळी ज्वारी.
हम्म. हा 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 हा
आणि ही सुद्धा बडी ज्वारी आपल्याला म्हणजे पौष्टिक एकदम स्वादिष्ट लागते ज्वारी आहे.
हा
या अशा दोन प्रकारच्या ज्वाऱ्या घेतोय. आणि रब्बीला आपण खपली गहू, खपली गहू त्याच्यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण कमी आहे.
हा हा
ग्लुटेनचं प्रमाण कमी म्हणजे जे चरबी वाढायचं प्रमाण जे वाढलंय माणसाच्या शरीरामध्ये जे चरबी वाढलेली ते लोकवान एकवीस एकोण हे संकरित व्हरायटी सुधारित व्हरायटी खाऊन हे जे जुना गहू आहे आपला पाच हजार वर्ष पूर्वीचा चोडगहू म्हणते त्याला, हे जर गहू खाल्लं तर तुमची अजिबात शुगर नॉर्मल राहील आणि घेरा वाढणार नाही पोटाचा.
हा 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 हा. हम्म. हा
आणि त्याच्यामुळे ही एक गहू घेतोय आपण. आणि दुसरा बनशी गहू एक घेतोय, तो पण जुनाच गहू आहे, चांगला मऊ चपाती होते, पांढरी शुभ्र चपाती होते.
हा हम्म.
हे दोन गहू. आणि रब्बीला आपण पिवळी ज्वारी घेतोय आणि करडी करडी घेतोय. आपल्या जवळपास आम्ही तेल हे करडीशिवाय खात नाही, कारण त्याच्यामुळे जे अटॅकचे जे प्रमाण वाढाले, जे तेलामध्ये भेसळून ते जे तेल खावलेत बाजारातलं, पाम तेल असेल किंवा वेगवेगळे तेल असतील, हे जे करडीचे तेल आहे आपल्या हृदयाला एकदम चांगलं तेल आहे, त्यामुळे आम्ही करडीच्या तेलाशिवाय तेल खात नाही.
हा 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 हा. हम्म, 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 हम्म.
ते आहे. तीळ असेल, आजकाल लोक गुडघे दुखी, हातपाय दुखी, हे दुखी जे वाढले, तीळच खायचं बंद झालं ना.
हा हा. सांधेदुखी वगैरे. हा
मकर संक्रांतीला सुद्धा ते काटे तीळ लागले, हे तीळ खायला तयार नाहीत कोणी.
हा हा हा.
त्याच्यामुळे तीळ हे आपल्याला आवश्यकच आहे खाणं, त्यामुळे तीळ घेतोय आपण.
हम्म.
आपल्या ताटामध्ये जेवढं काही अन्न आपल्याला लागतंय ते सगळं आपण घरच्या घरी पिकवतोय.
हा हा. हम्म,
त्याच्यामुळे जवळपास आता आपण दोन हजार सोळा पासून चालू आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी की जवळपास माझे महाराष्ट्रातले शंभर डॉक्टर हे ग्राहक आहेत, जे की आपल्याला गोळ्या लिहून देतात आणि ते माझं अन्न खाते.
हा हा. हम्म,
त्याच्यामुळं आणि बरेच या ठिकाणी कृषी विभाग असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट, सगळे अधिकारी येऊन व्हिजिट देतात आपल्या फार्मला आणि त्यांचं सुद्धा प्रोत्साहन राहते.
हम्म. हा.
जे जेवढे काही एज्युकेटेड सुशिक्षित लोक आहेत, ज्यांना काय खायचं आणि काही खायचं नाही हे ज्यांना कळाले ते माझे ग्राहक आहेत.
हम्म, हम्म. हा.
म्हणजे काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे.
ते आहे ना.
त्याच्यामुळे जो आणि आता गरज आहे, पाच पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा कॅन्सर सारखे आजार व्हालेत, त्याच्यामुळे या शेतीकडे वळलंच पाहिजे आणि हे अन्न खाल्लंच पाहिजे, तर आपलं आरोग्य आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील.
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
नाहीतर आज जर डिलिव्हरी वाईट झाली तर डिलिव्हरी नॉर्मल होत नाही, सिजर केल्याशिवाय आलंय.
हा. हा हा शिजर हा
त्याच्यामुळे जन्माचं मूल जन्माला घालायला तर लाख रुपये ठेवावं लागलंय आणि मरताळा व्हेंटिलेटर लावल्याशिवाय मरण आलंय, त्याच्या पै तीन लाख रुपये.
हा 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 ते आहे.
मग वाढवायचं उत्पन्न कोणासाठी? रासायनिक खत औषध घालून.
हा ते आहे.
त्यामुळे उत्पन्न कमी का निघणार, पण आपलं आरोग्य, आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे सात्विक अन्न खाणं महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि जसं पहिला अगोदर आपल्याकडं फॅमिली डॉक्टर राहत होते, तसं आता फॅमिली शेतकरी हे या ग्राहकांना ठेवलं पाहिजे.
हा.
एक चांगला अन्नधान्य पुरवठा करणारा शेतकरी, जसं फॅमिली डॉक्टर होते तसं फॅमिली शेतकरी प्रत्येक अं, नागरिकाने आपल्या आपल्याला चांगला अन्न देणारा शेतकरी शोधला पाहिजे.
हा. हम्म. अं, आता तुम्ही जवळपास हे चालू केलात, तुम्हाला याचा काय तुमच्या घरी वापर करता याचा काय प्रॉफिट किंवा आपल्या तब्येतीसाठी काय चांगलं वाटलंय का?
आता बघा, आमच्या घरी कोणीच आजारी नाही,
हम्म. म्हणजे कुणाला बीपी शुगर काही नाही आता?
काही काही नाही. आता आमचे वडील पाहिला तुम्ही, तिथं ऐंशी वर्षी वय आहे, त्यांना बीपी नाही, शुगर नाही, अजून काम करते.
तुमचे तुमचे वडील वडिला हा. हा, ते आता पाहिलंच नाही. हा.
हा, सगळं त्यांचं काम ना म्हणजे ऐंशी वर्ष. आणि ती किमया हे गायची आहे आणि या अन्नधान्याची आहे.
हम्म. हा.
म्हणजे गायच्या उत्पादनातून तिच्या काही शेण गोमूत्र आहे त्यापासून जे आम्ही वापरतोय त्याची लीला आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
एवढं स्वादिष्ट अन्न लागते. हे अन्न खाल्ल्यानंतर दुसरं अन्नच खावं वाटत नाही.
हम्म.
आता आमच्याकडे तीन चार प्रकारची आता भात शेती आहे आपली, जे की आंबे मोहर असेल, अं, बासमती असेल, गावरान असेल, लांब बासमती, खुर्जा बासमती, चार प्रकारचे तांदूळ आहे.
हा हा. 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 तांदूळ पण आहेत ना तुमच्याकडे?
हा, हे तांदूळ पण पिकवतोय आपण.
हम्म.
आणि या सगळ्या गव्हा आणि तांदळामुळे जास्त आजार वाढले, कारण त्यामध्ये युरियाचं प्रमाण एवढं भरमसाठ वाढवले आहेत लोक, त्याला जास्त पाणी लागते म्हणजे जास्त युरिया टाकायचा.
हम्म. हा. हा.
त्याच्यामुळे हे न करता खरं तर सगळ्या शेतकऱ्यांनी याचा अवलंब सुरू केला पाहिजे. किमान आपल्या कुटुंबासाठी लागणारं अन्नधान्य तर या माध्यमातून पिकवलं पाहिजे, केलीच पाहिजे.
नैसर्गिक शेती केलीच पाहिजे. ते
आणि नैसर्गिक शेती कशी होईल?
हम्म.
जर गाय दारात असेल तरच नैसर्गिक शेती होईल आणि गोधन असल्याशिवाय नैसर्गिक शेती होणं शक्य नाही.
हा. हम्म.
आणि आमचं सरकारला सुद्धा म्हणजे वारंवार म्हणजे त्यांना विनंती आहे, तुम्ही गोशाळेला अनुदान देऊ लागलात, जे की महिन्याला दीड हजार रुपये एका गायला, दिवसाला पन्नास रुपये गाई सांभाळण्यासाठी अं, गोर गोशाळेला आहे.
हम्म. हम्म. हा हा. हा हा.
तसंच ज्यांच्या दारात गाय आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा जर गायला अनुदान दिलं तर शेतकरी गाय सांभाळतील.
हा. हा.
महिन्याला दीड हजार रुपये जर गाय सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला दिलं, गाय सांभाळतील, गोआधारित शेती होईल.
हा.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं धोरण आहे की बा गोआधारित शेती करा, नैसर्गिक शेती करा.
हा.
कधी करतील? त्याच्या दारात गाय राहील तरच होईल ना.
हा, ते आहे ना.
त्याच्यामुळं मग या माध्यमातून जर सरकारनं याकडे जसं लाडल्या बहिणीला दीड हजार दिले, तसं लाडल्या गोमातेला जर दिलं तर ही गोवा गोआधारित शेती लोक करतील आणि सांभाळतील, प्रमाण सुद्धा कमी होईल.
हा. हा. आणि गोहत्या पण होणार नाही. गोहत्याचं प्र- प्रमाण जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये बंदी केली त्यावरती, पण ते पण आता क्लिअर कमी होऊन जाईल.
हा, कमी होऊन जाईल.
हा.
कारण गायच विकणार नाहीत ना, दीड हजार रुपये शेतकरी गाय कशाला विकतील?
हा.
मग ते हा सगळं सगळंच मिळणार.
हा, दीड हजार तर ते झालं, पुन्हा शेण झालं, दूध झालं, पुन्हा अं, हे झालं.
हा? नाही नाही, याला उत्तर प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजीनं चालू केलंय.
हा, मित्र झाले. हा.
महिन्याला नऊशे रुपये एका गायीला, एक गाय समान कमीत कमी एक गाय आणि जास्तीत जास्त चार गायीपर्यंत, म्हणजे नऊशे नऊ चौक छत्तीसशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला तिथे येतात.
हा. हा.
त्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं लागू करायला हरकत नाही.
हा, ते आहे ना.
आणि आपल्या राज्याचे फडणवीस साहेबांनी शपथविधी घेताना गाईचं गोमातेचं पूजन करून शपथविधी घेतलाय.
हा.
आता बहिणीला दिलेत, आता सुन लाडकी सुनाचं चाललंय, तसं लाडक्या गोमातेला दिलं तर चांगलंच होणार आहे,
हा, ते पण ते पण फायद्याचं होईल, शेतकऱ्यासाठी पण होईल आणि नैसर्गिक शेती चालू होईल.
फायद्याचं होईल, शेतकऱ्याचं होईल आणि चालू होईल.
हा, त्या आधारे.
तेच आमच्या सरकारला विनंती आहे.
हा, तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की सांगा की नैसर्गिक शेतीचे फायदे काय आहेत ते ह्या काकांना आपण सांगितलंच आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या आणि नैसर्गिक शेतीला चालू करा. कारण कसं आहे, सर्वात जास्त महत्वाची म्हणलं तर तब्येत आहे आणि तब्येत ठीक असली तर सर्व गोष्टी ओके आहेत. कारण पैसा कितीही कमीला तर शेवटपर्यंत पैसा पुरणार नाही. कारण शेवटला काय आहे, तब्येत महत्वाची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामुळं या ठिकाणी आपण येऊन माझी मुलाखत घेतलात त्याबद्दल तुमच्या चॅनलचे मी खूप खूप आभारी आहे. या ठिकाणी आपण आपला वेळातला वेळ काढून आमच्या सोनटक्के नैसर्गिक शेतीला भेट दिला त्याबद्दल पुन्हा एक बार आपलं आभार, धन्यवाद.
धन्यवाद.